आज आपण हा जल्लोष यासाठी करतोय की मागील 9 ते 10 वर्षापासून औरंगाबाद महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे आपल्या सर्व कामगार कर्मचाऱ्यांचे पगार हे 15 तारखेच्या नंतरच व्हायचे. आम्ही 6 महिन्यापासून या औरंगाबाद महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांतजी यांना भेटून निवेदनं दिली, 2 वेळेस आंदोलन केले. या आंदोलनाचा एक महत्त्वाचा टप्पा पार झाल्यानंतर या महानगरपालिका आयुक्तांना एक चांगला निर्णय घ्यावा लागला आणि तो चांगला निर्णय घेतला. सर्व कामगार कर्मचाऱ्यांचे पगार 1 तारखेलाच होणार आहे. ती 1 तारीख आम्ही सभागृहात असताना, सभागृह चालवत असताना आम्ही 1 तारखेला पगार करायचो, परंतु आज 8-9 वर्षापासून या महानगरपालिका सभागृहामध्ये कामगारांचा नेता नसल्यामुळे कामगार कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या होत्या. म्हणून बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलं आणि त्याचं फलश्रुत म्हणून काल माननीय लेखा अधिकारी, मुख्य लेखा अधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त माननीय वाहुळ साहेब यांनी एक लेखी पत्र दिलं की यानंतर ऑगस्ट महिन्यापासून तुमच्या कामगार कर्मचाऱ्यांचा जो पगार आहे तो आम्ही 1 तारखेला देणार आहोत, असं लेखी पत्र घेतल्यानंतरच आपण त्यांना सोडलं. तर ही खूप जमेची बाजू आहे की युनियन बँकेवाल्यांनी एक महानगरपालिका आयुक्त आणि लेखा अधिकारी या दोघांनी मिळून एक संयुक्त बैठक घेऊन या कामगार कर्मचाऱ्यांसाठी GSTचा पैसा कधी येईल, सरकार कधी पैसा पाठवल याच्यावर न बसता त्यांनी या महानगरपालिका कामगार कर्मचाऱ्यांसाठी ओडी म्हणून 25 कोटीचा ओडी दर महिन्याला ते घेणार आहेत 27-28 तारखेला आणि 1 तारखेला ते पगार करणार आहेत. ही खूप महत्त्वाची बाब या ठिकाणी घडलेली आहे. ती घडली फक्त तुमच्या आमच्या सर्वांच्या शक्तीमुळे घडली, कामगार शक्ती संघटनेमुळे घडली असं मी या ठिकाणी सांगतो. मी कृष्णा बनकर, माजी नगरसेवक तथा संस्थापक अध्यक्ष बहुजन शक्ती कामगार संघटना. यानंतर जे काही प्रश्न राहिलेले आहेत त्यामध्ये बचत गट कामगारांचे प्रश्न असेल, त्यामध्ये कंत्राटी कामगारांचे प्रश्न असेल, त्यांचा सुद्धा पगार आम्ही 1 तारखेला करावा, 1 ते 5 तारखेपर्यंत करावा असं आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. त्यांना सुद्धा आपण वाऱ्यावर सोडणार नाही. कंत्राटी असो का बचत गटाचे कर्मचारी असो, परंतु त्यांचा सुद्धा पगार 1 ते 7 तारखेच्या आत झाला पाहिजे, अशी आम्ही पुन्हा एक महत्त्वाची मागणी घेऊन पुन्हा बहुजन शक्ती कामगार संघटना कामाला लागणार आहे. या ठिकाणी या आयुक्तांचं आणि लेखाधिकाऱ्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. जय भीम, जय बुद्ध.